तिला माहिती आहे कुठल्या हाताने कुठल्या बोटाने हळदी कुंकू करायचं आहे, तर तिला शिकायचं आहे ते व्यवस्थित.
नमस्कार, माझं नाव LilyAnn आणि मी वरुणची बायको आहे.
Very good.
मी आणि माझा नवरा, we met at Holi आणि मी झाली कोळी.
माझं नाव Varun Mangela. मी US मध्ये 10 वर्ष होतो. गेली 10 वर्ष माझं मास्टर्स डिग्री करत होतो मी. आणि माझी मास्टर्स डिग्री संपल्यानंतर थोडेसे पैसे वगैरे मिळाल्यानंतर पार्टी करायला लागलो आणि आम्ही भेटलो एका न्यूयॉर्कच्या रूफटॉपवरती. होळीची पार्टी होती. तर हिला माहिती नव्हतं होळी काय असते. ही तिच्या फ्रेंडबरोबर गेलेली आणि मी माझ्या फ्रेंड्सबरोबर. आणि बॉलिवूडच्या गाणे वाजत होते सगळे, मराठी गाणी, हिंदी गाणी, आणि ही त्यांच्यापेक्षा म्हणजे आपल्या भारतीयांपेक्षा चांगली नाचत होती. आणि I had liquid courage in me, 2-3 drinks मारले होते म्हणून I could go up to her आणि मी तिच्याशी बोलू शकलो. की मी बोललो तिला की तू एवढी चांगली कशी नाचते? तर ती बोलली की जमते मला तसं. तर तिला मी अजून 2-3 स्टेप्स दाखवले की कजरारे कसं करतात, मग दुसरी गाणी आपली आहे ती बलम पिचकारी वगैरे. तर तिने तसे लगेच स्टेप्स पिकअप केले आणि ती नाचायला लागली. मग हळूहळू जसं बोलणं वगैरे झालं आमचं, त्या हिशोबाने मग कळलं की ही ॲक्टिंग ब्रॉडवेमध्ये, डान्सिंगमध्ये वगैरे त्याच्यामध्ये काम करते आहे. तर नंतर हळूहळू ओळख झाली, आम्ही डेटिंग करायला लागलो. मग अजून सिरियस झालं आणि फॅमिली म्हणजे तिच्या फॅमिलीला इंट्रोड्यूस करून दिलं. तर जेव्हा क्रिसमस होता तेव्हा त्याच्या पहिला आम्ही गेलेलो त्याच्या फॅमिलीला भेटायला, तिने इंट्रोडक्शन करून दिलं. आणि मग 2017मध्ये मी इकडे आलो होतो इंडियामध्ये, I think 15-20 डेजसाठी. तेव्हा मी माझ्या पेरेंट्सना सांगितलं की अशी अशी एक मुलगी आहे, ती मला आवडते. आणि ते लोक त्यांचं रिॲक्शन काहीच असं हे नव्हतं, अब्रप्ट वगैरे नव्हतं किंवा सरप्राईज वगैरे नव्हतं.
त्यांचं रिएक्शन काय होतं?
ते बोलले की तुला आवडते ना ती आणि ती तुझ्यावरती प्रेम करते ना, बस मग आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे. या थोडासा त्या लोकांना पण थोडं हे वाटलं होतं की अरे यार कसं होणार, कारण की त्यांच्यापेक्षा जास्त दुसरे लोक म्हणजे रिलेटिव्हज आणि फ्रेंड्स वगैरे, कसं जमणार यार, असं कसं होणार. पण त्या लोकांनी कधीच हे नाही केलं आणि तिला सांभाळून घेतलं व्यवस्थित. आणि ती पण तशीच आहे की तिला आवडतं, आपलं कल्चर आवडतं. जेव्हापासून आम्ही भेटलो आहे तेव्हापासून तिला इंडियन फूड कसं बनवायचं ते शिकायचं आहे. मग काय काय आपले कल्चर्स असतात, आपले ट्रेडिशन्स असतात, होळी म्हणजे काय असते. मग नेक्स्ट इयर आम्ही होळी आमच्या पद्धतीने सेलिब्रेट केली. न्यूयॉर्कमध्ये आम्ही राहत होतो, तर तिकडे आम्ही अशी छोटीशी काठी लावली, त्याच्या आजूबाजूला फेऱ्या मारल्या, आग लावली तिकडे. आमच्या डॉगी ही, मी आणि आमचा डॉगी, आम्ही तिघांनी होळी खेळली मग तिकडे. असं तसं तिला शिकायला खूप आवडतं.
आणि प्रपोज कसं केलं?
प्रपोज मी हिला, आम्ही ट्रिपवरती गेलो होतो नॅशनल पार्क्सच्या. तर मी USमध्ये भरपूर सारे नॅशनल पार्क्स आहेत. तर आम्ही गेलो होतो युटा आणि ॲरिझोनाचे नॅशनल पार्क्स आहेत. तिकडे ग्रँड कॅन्यन आहे, मग अँटलॉप कॅन्यन्स वगैरे. तर आम्हाला नेचर खूप आवडते, म्हणून आम्ही भरपूर जागेवरती फिरलो तशा कॅन्यन्सला आणि नॅशनल पार्क्सला. आणि आमचा जो लास्ट डे होता तिकडे ग्रँड कॅन्यनमध्ये होता. तर तिकडे मी एका कॉर्नरमध्ये गेलो, कारण की हिला पब्लिक असं आवडत नाही, म्हणून एका कॉर्नरमध्ये गेलो.
You had idea about it?
No, I mean, we knew we wanted to get married. We knew we wanted to be together, but I didn't know that he was going to propose.
Yeah. So it was a surprise.
And I had just told him previously, if you ever do ask me, just can we keep it a private moment between the two of us? I'm not a big fan of like public proposals where there's all these people involved or all these people watching. So he was kind enough to tuck us away in a little corner, a little like forest area in the Grand Canyon. And he got down on one knee in the snow. <laughs>
Yes, snow होता तेव्हा, December, December 2nd.
ह्यांच्या पॅरेंट्स बरोबर फर्स्ट मीटिंग कशी होती? हां.
First meeting I think क्रिसमसच्या आधी आम्ही गेलो होतो. तर ही बोललेली की मला तुला भेटवायचं आहे माझ्या पेरेंट्सना. तर मी नर्वस तर होतोच, कारण की असं कधी भेटलोच नाही आणि डायरेक्टली एका कुठल्या व्हाईट लुथरन फॅमिली, ख्रिश्चन फॅमिलीच्या घरी जायचं आणि त्यांना सगळ्यांना I should feel comfortable, त्यांना पण कम्फर्टेबल फील झालं पाहिजे. तर तसं थोडंसं नर्वस होतो मी, पण हिनी व्यवस्थित सांभाळून घेतलं. हिनी सांगितलं होतं त्यांना की असं असं काम करतो आम्ही, कधीपासून डेट करतो आहे, सो we R serious. तर त्या हिशोबाने त्यांच्या पेरेंट्सनी पण भरपूर चांगल्यानी समजावून घेतलं. आणि मग आम्ही म्हणजे डिनरला वगैरे गेलो. आम्ही आईस हॉकीच्या एका मॅचला गेलो होतो. आम्ही पहिल्यांदा मी गेलो होतो त्यांच्या. तर तिकडे पण मजा आली, मस्त मॅच झाली एकदम. त्यांची वॉशिंग्टन कॅपिटल्स, त्यांची जी सपोर्टिंग टीम आहे, ही जे सपोर्ट करतात त्यांच्या फॅमिली, ती त्या दिवशी बरोबर त्यांची मॅच होती त्याच एका स्टेडियममध्ये जवळपास. आणि लकीली चांगली मॅच झाली आणि वॉशिंग्टन कॅपिटल्स जिंकले पण, म्हणून खूप मजा आली आम्हाला, फॅमिली बॉन्डिंग झाली आणि तशी ट्रिप भरपूर चांगली झाली आमची first trip.
And what was your experience with his parents?
They're the best people ever. His whole family, in fact, are the best people. I mean, You can tell he's amazing. So he comes from amazing people. But his entire family, especially his parents, are some of the most incredible humans I have ever met in my entire life. So I am so <laughs> beyond blessed to be married into this family. And I have never been to India, and now I live here. And they have welcomed me and helped support me and helped usher me into all these changes so beautifully. So they're the best. I couldn't be luckier. We couldn't be luckier. Yeah.
I got very lucky त्या हिशोबाने.
And how is your bond with your mother-in-law?
Oh, she's the best. I, Matai. She's the best.
What do you call him? Call her?
I.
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 Okay.
She's a brilliant woman. She's beyond brilliant. She speaks multiple languages. She was a teacher. And I've had the pleasure of meeting some of Varun's friends who were schoolmates also. So they also were her students. And she's their favorite teacher still in the history of their school experience. And they say that she was a special teacher because she connected with you as a person and made you feel like you could grow with her outside of just like academics. And that is Ai. She's an amazing person. I'm also slowly trying to pick up some cooking from her.
Okay.
I try and like watch what she does in the kitchen, but I'll never master it. She's magic in the kitchen. So <laughs>
तुमचं लग्न कसं झालं?
आमचं लग्न एका हिच्या कंट्री क्लब जे आहे, ह्यांच्या पेरेंट्स जे जातात तिकडे, मेरीलँडला हिचे पेरेंट्स राहतात, तर तिकडलं त्यांचा कंट्री क्लब आहे, तिकडे त्यांच्या चर्चच्या पास्टरना बोलवलेलं आणि मग तिकडे आम्ही वाउज केले, जे लुथरन पद्धतीने करतात वाउज.
हां.
तर ते पण थोडंसं माझ्यासाठी हे होतं की नवीन होतं, की मी कधी बघितलं नाही आहे आणि the first wedding I am attending is my own wedding. तर मला भरपूर अँझायटी होती की काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. पण थँकफुली हिनी मला सगळं समजवलेलं, तिच्या पेरेंट्सनी पण सगळं समजवलेलं आणि रिहर्सल डिनर्स वगैरे असतात, त्याच्यामध्ये you actually practice की काय करायचं असते, इकडनं तुम्ही कसं चालत जाणार, मग तुझे पेरेंट्स इकडे बसणार, तुझे पेरेंट्स तिकडे बसणार, असं करून सगळं प्रॅक्टिस केलं होतं, म्हणून it was nice.
हां. ओके.
आणि मग लग्नामध्ये हिचे फॅमिली मेंबर्स भरपूर होते तिकडले, पण माझे फॅमिली म्हणजे माझे पेरेंट्स, आई बाबा आणि माझे काका काकू इकडे राहतात. तिचे मुली न्यू जर्सीमध्येच राहतात, तर ते त्यांची फॅमिली 5 जणांची, माझे आई बाबा तेवढेच होते आम्ही माझ्याकडून. पण हिच्याकडून मग भरपूर लोक होते, 30-40 लोक होते. तर तसं चांगलं झालं की भेटणं पण झालं मस्तपैकी आणि माझ्या फॅमिलीला पण कळलं की कसं असते डिनर वगैरे, कारण की आपल्याकडे जेवण म्हणजे सगळं सगळं लावलेलं असते आणि जेवा करून, पण तिकडे जसं टेबल मांडलेलं असते व्यवस्थित, तुमचे नावं, लेटर्स असतात, कुठे कुठे बसणार वगैरे, तुमचे नेम प्लेट्स वगैरे, आणि तुम्हाला ऑप्शन्स देतात की तुम्हाला हे खायचं आहे, ते खायचं आहे, हे खायचं आहे.
हां. हं.
त्या हिशोबाने तुम्हाला वेटर्स सर्व करतात. तर ते पण त्यांच्यासाठी नवीन एक एक्सपिरियन्स होता. आणि नंतर लग्नामध्ये बॉलिवूड डान्स भरपूर केला आम्ही. हिला तर करायचाच होता, म्हणून आम्ही जे काय प्रॅक्टिस केले होते डान्सेस ते आम्ही केले मस्तपैकी. हिला खूप आवडले आणि हिच्या फ्रेंड्सना स्पेशली, तर ब्रॉडवेमध्ये जिचे हिचे फ्रेंड्स वगैरे आहेत त्या लोकांना सगळ्यांना नाचायला वगैरे तर आवडतेच, म्हणून ते लोक पण खूप नाचले बॉलिवूड सॉंगवर. मजा आली खूप लग्नाला.
आणि उखाणा वगैरे कधी घेतला? तिथे पूजा वगैरे असताना?
उखाणा इकडे येऊन तिला एक शिकवलेला मी. बाबा, do you want do the ukhana, which is the 4 lines?
Yes, I can. I only have mastered part in Marathi, so I'll do my best.
Yes.
Okay.
Okay.
Me आणि माझा नवरा, we met at Holi, आणि मी झाली कोळी.
Yes.
ओह!
ते तिने शिकलेली आहे ती, आणि अजून कॉम्प्लिकेटेड उखाणे अजून नाही शिकवले तिला, पण हळूहळू शिकेल ती.
हां, हां.
पण हा उखाणा म्हणजे जेव्हा आम्ही पहिल्यांदा गेलो होतो माझ्या घरी विरारला, जिकडे माझे पेरेंट्स राहतात, आम्ही आलो US वरून तेव्हा आम्ही इकडेच थांबलो होतो मुंबईमध्ये.
ओके. हां. हं,
आणि मग विरारला जिकडे माझे पेरेंट्स राहतात तिकडे पहिला घरी जाण्यासाठी ही गेली नव्हती, म्हणून एक गाडी वगैरे आणली होती.
हं. गृहप्रवेश.
हो, आणि गृहप्रवेश वगैरे तसा केला होता, तर तेव्हा तिला तो उखाणा शिकवलेला. हो. तो पण मस्त झाला प्रोग्राम. माझ्या फ्रेंड्सनी वगैरे कन्फेटी बॉम्ब्स वगैरे असे आणले होते, तुतारी आणली होती, तर खूप आवडली हिला पण.
तुतारी. Amazing, amazing.
हो.
आणि have you ever attend Indian wedding? Their Indian wedding?
No, no, I haven't.
Yeah.
It might be the same thing where his first American or Western wedding was his.
अजूनपर्यंत.
हां.
<laughs> My first Indian wedding might be ours. Because we do want to have an Indian wedding,
Yeah.
okay.
even though we're already married and we'll have a child. <laughs> It'll just be more of a party and a celebration because he didn't get the chance to have the wedding that he always grew up imagining and his whole family imagined for him.
Yeah.
So we think it's important to have both kinds of weddings. So we'll have our own wedding someday.
Yeah. आणि हिला पण म्हणजे आपले जसे इंडियन वेडिंग्स असतात, तर तिला एक्सपिरियन्स तिला पण केलाच पाहिजे की मेहंदी असते, मग आपलं डान्सेस असतात, हे असतात, ते असतात, कारण तिला
हं.
But if anybody wants to invite us to their wedding, invite us.
पण. Yes. Yes.
We have lots of really pretty desi clothes that we would love to wear.
Yes, तिला खूप आवडते तसं फंक्शन्सला जायला वगैरे खूप आवडते.
आता तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
आता 4, 4 4.5 वर्ष झाली आम्हाला. नाही, 4.5 नाही, ऑलमोस्ट हां, 4.5 वर्ष. जून.
आणि इथे मूव्ह व्हायचा डिसिजन?
तो आमचा थोडासा फोर्स्ड होता डिसिजन, कारण की माझा जो विजा होता तिकडला USचा, तो होता एक J1 करून विजा आहे.
ओके. हं,
J as in joker 1.
हं, बरोबर.
तर तो रिसर्च स्कॉलर म्हणून विजा असतो. त्या विजावरती मी काम करत होतो.
हं,
माउंट सायना हॉस्पिटल करून एक आहे न्यूयॉर्कमध्ये तिकडे.
हं.
तर त्या विजाचं एक स्टिप्युलेशन असं आहे की तुम्ही जे काय शिकता आहेत USमध्ये, ते तुम्ही तुमच्या होम कंट्रीमध्ये जाऊन परत तुम्ही तिकडे प्रॅक्टिस करा. तिकडल्या लोकांना शिकवा की इकडे काय शिकलो आहे, कल्चरल तुम्ही काय काय शिकले आहेत, डिफरन्सेस USमध्ये, इंडियामध्ये काय काय आहे, तर तुम्ही तिकडे जाऊन शिकवा असं करून. पण तो रूल खूप जुना आहे आणि आता तसं काय कल्चरली तुम्हाला शिकवण्याची काय गरज नाही आहे, कारण की इंटरनेट एवढं पॉवरफुल आहे की तुम्हाला सगळंच समजून जाते करून. तर तो रूल अजूनपर्यंत आहे अनफॉर्च्युनेटली. आणि जस्ट because मी एक डॉक्टर कन्सिडर केला जातो, मी डेंटिस्ट्री कंप्लीट केली होती मी इकडे, तर मी डॉक्टर कन्सिडर केला जातो म्हणून इंडियन गव्हर्नमेंटनी मला ते वेवर दिलं नाही की you can go, you don't have to come here, ते तुम्हाला यायची गरज नाही आहे 2 वर्ष इकडे. तर इंडियन गव्हर्नमेंटनी मला डिनाय केला आणि US गव्हर्नमेंटनी सांगितलं की ते असल्याशिवाय आम्ही नाही करू शकत तुझं ग्रीन कार्ड, जरी ही US citizen आहे तरी we cannot give you a green card.
ओके.
त्याच्यासाठी मग मला इकडे फोर्सफुली शिफ्ट व्हायला लागलं आणि शी वॉज काइंड इनफ की तिने न विचार करता सगळा बोरिया बिस्तारा बांधून ती इकडे आली माझ्याबरोबर, which was very brave of her. So yeah.
He's my husband. Where he goes, I go. It's easy.
पण ती कधीच आली नाही आहे इंडियामध्ये. So it is cultural shock पण आहे आणि तिला थोडेसे डायटरी रिस्ट्रिक्शन्स वगैरे पण आहेत. तर ते पण मला खूप भीती वाटलेली आणि तिच्या पेरेंट्सनी मला तेच सांगून पाठवलेलं की हिची फक्त काळजी घे हेल्थची बस, कारण की USमध्ये थोडंसं चांगलं आहे हेल्थ केअर सिस्टम थोडंसं.
बरोबर. आणि आपलं थोडं स्पाइस आणि जेवणाचं.
आपलं हो, स्पायसेस वगैरे थोडंसं तिला त्रास पहिला व्हायचा, पण आता शी can eat everything. तिने हळूहळू प्रॅक्टिस करून करून आता ती खाते सगळं. म्हणजे स्पायसेस माझे आता मी गेलो माझ्या काकांकडे, काकूंकडे किंवा आजींकडे वगैरे, तर ते पहिला विचारायचे की तिला जेवण म्हणजे थोडंसं हे करू का, कमी स्पायसी करू का?
हं, हं.
पण आता ते लोकं विचारत पण नाही तिला. खा भरपूर.
आणि कोळी म्हटलं.
हो, तेच.
हां.
म्हणून माझं पण वजन एवढं वाढलंय आणि हिचं वजन नाही वाढलं, ही प्रेग्नंट आहे. You're not gaining weight, you're pregnant, that's what I'm saying.
What you can cook?
Well, he's Koli, we love fish. So I love cooking fish. In the US, we don't have bombil, which is his favorite. So I would try to make bombil with like tilapia or flounder, these kinds of fish we have in the US. So I would just like fry it that way. So it's a little different, but the taste was at least somewhat comparable. I like making dal. I love making dal. I like making sabzis. I've gotten really into making sabzis since we moved here, like sabzi fries and all, like brinjal fry, ani bhindi fry, ani this kind of thing. So
आजी आजोबांची रिएक्शन कशी होती?
आजी-आजोबांची रिएक्शनमध्ये एवढा काय हे नव्हतं त्यांना. त्यांना फक्त असं पाहिजे होतं की आम्ही खुश राहायला पाहिजे बस. तिला बघितल्यावरती एकदम अशी झाली होती माझी आजी की अरे बापरे! केवढी गोरी आहे करून.
पहिल्यांदाच बघितलं.
पहिल्यांदा बघितलेली तेव्हा.
हां.
पण ही सांभाळून घेते, म्हणजे पाया वगैरे पडल्या तिने, कसे आहेत वगैरे विचारलं. आणि आजीला थोडंसं ऐकायला जमत नाही, तर ती बोलली, तिला असं पकडला तिला आजीनी, तिला पप्प्या घेतल्या तिच्या डोक्यावरती, तर हिला
How you felt then?
she's an angel. When I met her, I cried because she's just has the most beautiful energy. Sometimes you meet these people and you just see angel in them. Aji's one of these people.
हां.
We call her Gaga.
How you communicate with them?
हो.
काका.
Gaga.
गग्गा, गग्गा बोलवतात तिला. असंच काहीतरी नाव पडलेलं लहानपणी, तर तिला गग्गाच बोलवतात आम्ही.
अच्छा.
<laughs>
हां.
How you communicate with them?
With my heart. <laughs> I'm still learning Marathi, so we can't speak very well, with words, but she holds your face and you look at her and she gives you kisses, and that's communication enough. There's love there.
या. आणि तसं पण आपल्याकडे लोकं तेवढे काय हे नाही करत की कसे आहेत, काय आहेत, तेवढंच विचारतात लोकं युजुअली तरी.
हां. हं.
आणि यूएसमध्ये त्या कंपेअरिंगनी सगळे प्रश्न विचारणार की काय करत होती, असं कसं तुम्ही हे झाले, तसे कसे झाले करून. तर तेवढं एवढं विचारायला पण I think लोकांना हे पडतो थोडासा लँग्वेज बॅरियरमुळे हिच्याशी, की कसं विचारायचं, काय विचारायचं, आम्हाला इंग्लिश येत नाही करून.
हं.
पण तिला म्हणजे ती पिकअप करते असं. आता जशी ती ऐकते आपलं मराठी बोलतोय, तसं तिला ती हळूहळू ऐकून पिकअप करते आणि मग तिला जेव्हा वाटेल काही बोलावं असं, तर ती बोलते ते.
हां. हं.
जरी इंग्लिशमध्ये बोललं तरी पण तिला कळते आहे आपण काय बोलतोय ते. तर त्या हिशोबाने जसं मी सांगितलं त्यांना, माझ्या पेरेंट्सना, माझ्या सगळ्या कॉलिग्सना किंवा फ्रेंड्सना, माझ्या रिलेटिव्हजना, तर त्यांना मग थोडंसं हे होते की ईजमध्ये येतात ते, की अच्छा म्हणजे तिच्याबरोबर फक्त इंग्लिशमध्ये बोलायला नाही लागणार असं.
हं. काय काय मराठी येतं?
काय काय येतं मराठी तुला? What Marathi do you know?
जेवण आणि फक्त पाणी.
हं, हं.
<laughs> आई पप्पा. <laughs>
You know 1 to 20.
Oh yeah, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 15 18 19 20.
वाट लावली. 19, 20. Yes. Alright. We'll figure that out. Don't worry. ते 14-15 वगैरे ते या हां?
हे तू शिकवलं सगळं? हेच तू शिकवलं?
हो, आम्ही पत्ते खेळायचे ना, तेव्हा मी असं 1, 2, 3, 4, 5 असं करून, करून ती शिकली. मग तसंच तिला अजून 2-3 म्हणजे मराठी आपले प्रेयर्स आहेत, ते येतात तिला, म्हणजे शुभं करोती कल्याणम.
ओके.
मग ते पण.
I know.
आरोग्यम धन संपदा शत्रुवती विनाशाय दीपो ज्योती नमस्ते दिव्या दिव्यारी दीपकार काने कुंदन मोतीहार दिव्या सुबाहु नमस्कार वक्रतुंड Okay, we
Oh.
या.
Oh,
<laughs>
अजून दुसरे पण येतात तिला.
okay.
ती जसं मी आता प्रे करायचो, संध्याकाळची आरती झाली किंवा अगरबत्ती आणि दिवाबत्ती झाली, तर मी नेहमी प्रे करायचो न्यूयॉर्कमध्ये. तर हिला पण घेऊन मी प्रे करायचो. ती ऐकून ऐकूनच ती शिकली मग.
Okay.
जसं लहान पोरं शिकतात तसं ती ऐकून ऐकून आणि मग आता तिला जमते, ते बोलायला व्यवस्थित जमते.
हां.
तसंच मग आता पण हळूहळू ती जे काय ऐकते, आपण जे काय बोलतो, कसं बोलतो, ते ती ऐकून विचारते मला, की "अच्छा, ह्याचा अर्थ म्हणजे हे आहे का? अच्छा, मग मी हे असं वापरत आहे. त्याला असं का बोलतात, तसं का बोलतात?" करून ती हळूहळू शिकते. मग त्या हिशोबाने ती आता भरपूर काय काय बोलायला तर लागली आहे आणि कळते तर तिला आता ऑलमोस्ट सगळंच मराठी. तर
जेव्हा म्हणजे ऑब्व्हियसली दोन कल्चर एकत्र आले, तेव्हा त्यावेळेस थोडंसं हे होतं का तुम्हाला, प्रेशर होतं की ही कशी ॲडजस्ट होईल इथे, कारण का तिला इथे यायचं होतं, इंडियामध्ये यायचं होतं. म्हणजे ओव्हरऑल सगळंच फूडचं आहे, आपलं ॲटमॉस्फिअर आहे, लोकं आहेत, कारण का आता सरळ चालत जरी गेलं तरी 10 लोकं बघतातच की अरे, तर ते नंतर तुम्ही कसं ॲडजस्ट केलं किंवा तिने मोस्टली कसं ॲडजस्ट केलं त्यावेळेस?
राइट. बघतात. या. मला मला हिच्यावरती भरोसा होता, म्हणजे she is very flexible as a person आणि तिला आपलं कल्चर वगैरे खूप आवडते आणि तिचं मन एकदम साफ आहे. सो तिला कुठल्या पण म्हणजे आता लोकांशी बोलायचं असलं, भेटायचं असलं, तर she will go in with a positive mindset. जर भेटायचं असलं तरी किंवा लोकं जरी बघत असतील, आता तुम्ही बोलला रस्त्यावरती चालत आहेत, तर सगळे लोकं बघतातच. आणि पहिला तर मला म्हणजे यूएसमधून आल्यानंतर मला पण थोडा शॉक लागलेला, की अरे यार, लोकं असे कसे बघतात? पण I understand की कधी बघितलं नाहीये, ही वेगळी दिसते. सो मग मी काय करायचो, असे तिच्याकडे बघताना लोकं फोनवरती वगैरे पण असेच बघत आहेत. तर मी असं मध्ये उडी मारायचो आणि मी बोलायचो हाय करून मी त्यांच्यासमोर जायचो असं करून आणि मग ते असे करायचे, दुसरीकडे बघायचे.
पण मग हळूहळू मग मी असं सुरू केलं की जिकडे कुठे पण गेलो ना मी, की हिला इंट्रोड्यूस करून देतो मी, की मी पहिला विचारतो तुमचं नाव काय आहे. जर आता दुकानात वगैरे जात असेल तर मी विचारतो तुमचं नाव काय आहे करून. माझं नाव वरुण, ही माझी वाईफ आहे LilyAnn, आणि आम्ही जस्ट आता न्यूयॉर्कवरून आता शिफ्ट झालो आहे करून. तर तसं फेस टू फेस एकदा तुमची ओळख झाली आणि त्यांना जर वाटलं की अरे अच्छा ही ह्याची वाईफ आहे करून, तर थोडेसे ईजमध्ये जातात ते आणि तेवढं हे पण नाही राहत प्रेशर करून. आणि ओळख आहे करून उलट चांगलं होते, तेवढं रिलेशन चांगलं राहते. नेक्स्ट टाइम आम्ही गेलो तिकडे त्या त्या स्टोअरमध्ये तर आम्हाला चांगल्यानी स्माईलनी welcome करतात. नाही तर मग युजली तरी लोकं असं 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 करून स्माईल वगैरे तर पहिला बिलकुल नसायची. तर आम्ही स्माईल करतो हे करून, दुसरे समोरचे स्माईल का नाही करत ही मला दरवेळी विचारायची की ते लोकं स्माईल का नाही करत. पण इकडे लोकं युजली तरी आपला आपला कामं करून आपली आपली कामं करत राहतात. भाजी वगैरे घेताना मी पहिला ती घाबरायची,
हां.
पण आता तरी तिला खूप कॉन्फिडन्स आलाय.
You bargain with them?
<laughs>
That's his job.
Okay.
I shouldn't bargain.
<laughs>
<laughs>
ती नाही करत, पण पहिला तर तिचा एम होता की ती फक्त काय काय बोलतात सगळ्या भाज्यांना ते शिकायचं होतं तिला. आणि
But if <laughs> after we leave, if I feel we spend too much, I'll say to him, "We should have bargained more." <laughs> I'll just say to him. <laughs>
पण ती त्यांच्याबरोबर नाही बोलणार, तसं भाजीवाल्यांशी नाही बोलणार. पण आता तरी तिला मी म्हणजे पहिला शिकवलं तिला की असं ह्याला हे बोलतात, त्याला ते बोलतात. आणि आता मी तिलाच जाऊन देतो की तू जा आणि तू सिलेक्ट कर काय काय पाहिजे आहे आणि तूच सांग त्यांना काय किती पाहिजे आहे करून. तर ती आता हळूहळू शिकली आहे की भेंडी द्या पाव किलो, मग केळी द्या, 3 केला देना भैया, असं करून ती ती बोलतेच त्यांच्याशी. आणि त्यांना पण तसं बरं वाटतं की अरे आमच्याशी बोलते आहे हिंदीमध्ये, तर आता ओळख वगैरे झाली आहे.
हां. आता ओळख पण झाली असेल.
ते लोकं आल्यावर, ही आल्यानंतर पण मग ते लोकं पण खुश होतात की काय पाहिजे आज, आम्ही चांगल्याने काढून देतील. एक तसं चांगलं राहते, तसं मग तेवढं रिलेशन चांगलं राहते मग.
ओके. आणि आता एक वेगळा फेज चालू आहे तुमच्या आयुष्याचा, म्हणजे शी is pregnant now. मग आता पुढचं तुमचं कसं काही प्लॅनिंग असेल किंवा?
आता तर प्रेग्नंट आहे ही almost 8 months, 8.5 months, almost 8.5 months. So we will be expecting a baby soon. मार्चमध्ये बेबी येणार आहे आणि we are very excited. आम्हाला USमध्ये होतो तेव्हापासूनच we wanted to start a family. आम्हाला फॅमिली सुरू करायचीच होती. पण जसं विजा आणि ग्रीन कार्ड आणि हे ते त्याच्यामुळे we were not stable. त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं हे होतं की अरे यार बाबू, आम्ही जर प्रेग्नंट झाले इकडे जायचं तिकडे जायचं करून त्याच्यामुळे आम्ही थोडेसे थांबले होते. पण थँकफुली, म्हणजे फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली जसं काय विजाचं सिच्युएशन झाला आमचा, आम्ही आलो इकडे USमधून 13 जूनला 2023मध्ये आणि जस्ट लगेच शी वॉज प्रेग्नंट लगेच आल्याबरोबरच. तर थँकफुली म्हणजे देवानेच ठरवलं होतं वाटतं की you come here, you get pregnant over here. आणि मस्त तिचं प्रेग्नन्सी व्यवस्थित सुरू आहे. आम्ही डोहाळे जेवणाचा एक्सपिरियन्स एकदम मस्त होता.
डोहाळे जेवणाचा एक्सपिरियन्स सांगा.
तिला भरपूर आवडलं. जसं ती पहिला विचारत होती की काय काय होणार, काय काय असणार. मला पण माहिती नाही, मी कधी अटेंड केलंच नाही आहे डोहाळे जेवण. मुलं युजली नाही करत तर. पण म्हणजे मी आत्यांना विचारलं, आईला वगैरे विचारलं की काय काय असते, कसं करायचं.
कोणाचं प्लॅनिंग होतं आणि सगळं?
मी त्यांना विचारलं होतं की काय काय लागणार, काय काय करणार आणि त्या हिशोबाने मग आम्हीच प्लॅन केलं होतं. माझ्या फॅमिलीला बिलकुल आवडलं नाही की आम्हीच सगळं केलं आणि आम्ही इकडेच अरेंज केलं होतं इकडलं क्लब हाऊसमध्ये. म्हणजे त्यांनी सांगितलेलं की तुम्ही करा, पण आम्हाला पण सांगा काय हेल्प करायची असली तर. पण आम्ही USच्या हिशोबाने आम्ही केलं की तुम्ही यायचं फक्त आणि पार्टी एन्जॉय करायची करून.
आजीला करायचं असतं ना सगळं, आजी आजोबांना.
हो, एक्झॅक्टली. पण म्हणजे आम्ही सगळं केलं तर त्या लोकांना थोडंसं असं वाटलं की यार आम्हाला काय करायला नाही मिळालं. तर नेक्स्ट टाइम बोलले आता बाबूचं जेव्हा नामकरण होणार तेव्हा तू काही हात पण नाही लावायचा, सगळं आम्ही करणार करून. पण आमच्याकडून पण आम्ही आलो US वरून तेव्हापासून आमची काळजी जे सगळे लोक घेत आहेत, तर ती मला दरवेळी सांगते की आपण how can we give back, आपण कसं त्यांना परतफेड करू शकतो. तर हा एक आमच्यासाठी चान्स होता की डोहाळे जेवणासाठी जेवढे पण लोक येणार होते त्यांनी येऊन फक्त एन्जॉय करायचं ती पार्टी. आणि I think mostly people did that. ते लोकांनी एन्जॉय केलं डोहाळे जेवण येऊन, सगळे गेम्स वगैरे ठेवले होते आम्ही, ते थोडेसे एन्जॉय केले. आणि लोकांना मग हिला जसं आपल्या कल्चरमध्ये कसं इनकॉर्पोरेट करता येईल, आपल्याला शिकवता येईल, तर सगळे शिकवायला म्हणजे लोकांना खूप इंटरेस्ट होता आणि एक्सायटेड होते लोक.
आणि तुमचा मला वाटतं एक पहिला व्हिडिओ व्हायरल झालेला तो ह्याचा मला वाटतं तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
येस.
हां. <laughs>
मकर संक्रांतीला, येस.
हां.
तर मकर संक्रांतीला मग आमची आत्या आमच्याच बिल्डिंगमध्ये राहते इकडे, तर तिने बोलवलेलं की ये आपण तिळगुळ कसं करतात म्हणजे मकर संक्रांतीचं सेलिब्रेशन ते तिला दाखवायचं होतं.
हां.
तर ती बसली होती सोफ्यावरती आणि मी रोज Instagramवरती पोस्ट टाकत असतो, स्पेशली हिच्या फॅमिलीसाठी USमधल्या आणि फ्रेंड्ससाठी की काय काय करतोय आम्ही, त्या त्या हिशोबाने त्यांना मला कळत राहील आणि अपडेट्स मिळत राहतील.
हां.
तर तशा पोस्टसाठी मी फक्त कॅमेरा तिच्या तोंडावरती ठेवला होता की बघूया कसं होते. पण तिने जसे चुका वगैरे केल्या आणि जसं बोलत होती ती, तशा हिशोबाने म्हणजे मी थोडासा एडिट वगैरे केला व्हिडिओ आणि तो मस्त झाला एकदम व्हिडिओ. तो माझा फेवरेट व्हिडिओ आहे, कारण की जशी ती बोलते आहे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, बर्गर घ्या बर्गर घ्या, असं करून तिला बोलायला.
I'm American. We're always thinking about burgers.
<laughs> Exactly. आणि माझ्या आत्याला, दादांजी आहे तिकडे, त्यांना पण खूप बरं वाटते की ही जसं शिकायला बघते. तसं आता त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही की ती भरपूर लोकांनी कॉमेंट वगैरे पण केला की जसं तिला माहिती आहे कुठल्या हाताने कुठल्या बोटाने हळदी कुंकू करायचं आहे, तर तिला शिकायचं आहे ते व्यवस्थित. म्हणून ती आत्याला, माझ्या आईला दरवेळी घरातून निघताना हळदी कुंकू करताना ती विचारते की हे बरोबर केलं ना मी, मग पाया बरोबर पडलाय ना मी, कसं काय चुकीचं नाही केलं ना. तर तसं तिला शिकायला खूप आवडते, म्हणून लोकांचा पण तसाच I think response आहे की या हो, म्हणून तिला पण खूप आवडते की अरे म्हणजे आपण असं असं केलं आहे आणि मी एक्सपिरियन्स केला आहे as somebody who comes from US, from America, त्या लोकांना इन्कॉर्पोरेट करण्यासाठी आपल्या कल्चरमध्ये तिला खूप उत्सुकता आहे की कोण असं नाही बोललं पाहिजे, तसं नाही बोललं पाहिजे, because मी वेगळी दिसते, because मी वेगळ्या कल्चरची आहे, मी चुकी करूच नाही शकत.
म्हणून ती जेल लवकर झाली मला वाटतं.
कारण तशीच चालते ती की मी नाही करू शकत चुकी, आणि त्या हिशोबाने मग ती शिकत राहते तशी हळूहळू.